शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे घोडेगावमध्ये सचिन भाऊच्या दावणीवरती. तर नमस्कार सचिन भाऊ, किती आणलेले आहे आज?
नमस्कार भाऊ. आज सहा सात
6-7 आहे का? काय किमतीचे आहे बरं?
या 90, 95, 1 लाखाच्या भावाच्या.
1 लाखाच्या आसपास आहे का?
हा.
दूध
25 प्लस, 20 प्लसच्या गाई आहेत.
20 प्लसच्या काय? आता हिचे काय सांगितले बरं?
आणि सांगायला 1.20 आहेत, पण यावर बसलं मागं पुढे होईल.
1.20 सांगायला आहे आणि मागं पुढे होईल.
हो. हो, यावर.
आम्हाला डायरेक्ट फायनलच रेट सांगा.
जाऊ दे, 1.5ला देऊन टाकू आपण.
1.5ला का? 1.5ला बोलते मित्रांनो.
दुसऱ्या आता जे गाय 25 प्लसची गाय आहे.
25 प्लसची काय मित्रांनो, पाहू शकता. कोणत्या जातीमध्ये मोडती बरी आहे?
पुरा HF मधली, डेन्मार्क.
डेन्मार्क HF मधले मित्रांनो.
हो, HF.
दूध किती आहे बरं?
गाभण आहे आता सध्याला, गाभण आहे.
हां, गाभण आहे का?
गाभण आहे, गाभण.
दूध म्हणजे आता जणल्यानंतर दूध किती निघल ते बोलते.
कमीत कमी 22-23 लिटर दूध निघाला पाहिजे.
22-23 लिटर निघन का? पाहू शकता मित्रांनो, 22-23 लिटर दूध निघन.
मध्ये मध्ये नंबर काय घेणं मध्ये.
हिचे काय सांगितले?
तिचे 1.10.
1.10 फायनल. फायनल
यावर बसलं मागं पुढं होईल.
व्यवहाराला बसलं मागं पुढे होईल.
हो, मागं पुढं होईल या परत.
ते आता साधारण 1-2 दिवसात जणन का?
हो, एक 2-4 दिवसात खाली होईल.
2-4 दिवसात खाली होईल मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची मित्रांनो, पाहू शकता.
प्युअर HF मधल्या.
प्युअर HF मधले आहे मित्रांनो. किती वंदा आहे आता ती?
या दुसऱ्या दुसऱ्या आताच्या.
सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या का?
हा.
आणि हे हिचे काय सांगितले?
तिचे 1.10.
1.10 आणि द्यायला मागं पुढे होईल.
मागं पुढं होईल ना.
पहा मित्रांनो, सडा पारुंब्यामध्ये पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. पाहू शकता. साधारण जाणल्यानंतर 20 एक लिटरपर्यंतची कॅपॅसिटी आहे मित्रांनो, बोलते 20 एकपर्यंत. दाताला किती आहे बरं? चौशी आहे का? चौशी आहे मित्रांनो, पाहू शकता, चौशी आहे. यांच्या काय सांगितलं बरं सचिन भाऊ पलीकडं?
एकदा एकदा असा भाऊ सांगा तो.
1.10चा भाव आहे मित्रांनो, पाहू शकता.
हो, या वरात बसलं होईल मागं पुढं.
पाहू शकता मित्रांनो, 1.10 1.20चा भाव सांगायला आहे, पण व्यवहाराला बसल्यावर नाही का कमी जास्त होते मित्रांनो.
क्वालिटी पण आहे बरं का.
पाहू शकता तुम्ही, हे सचिन भाऊची दावण आहे मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते. 4 दात 6 दात, 4 दात 6 दातच्या असे. ही किती वंदा आहे बरं?
तिला तिसऱ्यांदा आहे.
ही तिसऱ्यांदा आहे.
हो, तिसऱ्यांदा आहे.
दुधाला किती राहील बरं?
हे 19 लिटर.
19 लिटर दुधाला.
हा, 9-9 लिटर देईल.
9-9 लिटर देईल. किती वंदा आहे? तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. पाहू शकता मित्रांनो. किती दिवस बाकी बरे?
तिला अजून 15 दिवस बाकी.
15 दिवस बाकी आहे मित्रांनो. दाताला?
दाताला चार दात आहे.
दाताला 4 दात आहे.
ही झालेली दाताला.
दाताला पूर्ण आलेली आहे मित्रांनो. तर तिसऱ्यांदा आहे. किंमत काय बरं हिची?
ते 85,000.
85,000. त्यामध्ये कमी जास्त होईल.
होईल ना.
85 बोलते मित्रांनो, पण कमी जास्त होईल त्याच्यात. हिचे
ते का
1.10 आहे आणि द्यायला
होईल ना मागं.
मागं पुढे होईल. दाताला किती आहे बरं ती?
ही चौथी.
चार दात.
दाताला चौशी आहे मित्रांनो, चार दात वासरी आहे, पाहू शकता तुम्ही. दुधाला पण 20-22 लिटर राहील मित्रांनो. किंमत काय बरं हिची? एक दहा.
एक दहा.
एक दहा. ही खाली बसलेली?
तिचे एक दहा.
एक दहा आहे का?
हो.
आज किती आणले होते बरं आपण?
8-9 होत्या.
8-9 होत्या का? कारवडी भेटते का आपल्याकडं?
भेटतात, कारवडी भेटतात, काही पण भेटतात.
गाई, कारवडी, म्हशी सगळं भेटते मित्रांनो.
ते तुम्ही काही मागा भेटू.
तपासून कसे भेटते बरं?
आता वस्तू कोण बोलवणार?
तरी
40,000पासून तर 60,000 पर्यंत चांगली कारवड भेटत.
40पासून 60पर्यंत एकदम चांगले टॉप क्वालिटीच्या.
टॉपची भेट.
कोणते कोणते बाजार करता बरं भाऊ?
लोणी, घोडेगाव, काष्टी, कोपरगाव.
लोणी, घोडेगाव, काष्टी, कोपरगाव. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. सचिन भाऊ, एकदा मोबाईल नंबर सांगा.
हा.
शेतकरी boy.
शेतकरी बुवा.
मोबाईल नंबर सांगा.
96 89 69 49 99.
96 89 69 49 99. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.
काल काय मागत होतो रे मी?